रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमची माऊली आलेली आहे, खूप छान. माझ्या आई मला भेटायला आले, एकदम छान. जगताप परिवार आहे.
चांगलं.
ही माझ्या मिसेसची आयडिया की बाबा मला इथे बाथरूम पाहिजे.
छान.
हा, इथं तिथे टाके पण बसले.
हे कसा कोणा टाकलाय बघा.
हम्म. ते म्हणते की बालाजीचं फोडाफोड नको.
इथं आम्ही जागा केली कारण तिथं नाही, तिकडे खिडकी नाही काढली, तर वरती खिडकी नाही, तर मग आपण कशा वेगळे करायचे?
तुम्ही कडापे एवढेच लावले.
किचनला, हा किचनला कडपा अशी अशी टाकली ना तुम्ही ह्या लेवलमध्ये सगळे टाकले की अशी टाकली तरी चालेल.
ते आजकाल ना ते बॉक्स पण भेटतात ना.
ही कुणाची आयडिया आहे?
बरं का नाही? ही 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 कडप टाकले का नाही कोणा ते कोणा
काय? कोणा एक टाकलाय आणि ते दोन
ते मीच टाकलंय.
टाकाय पाहिजे होता.
तुम्हीच टाकलाय पाहिजे ते.
कोणा टाकाय पाहिजे होता, ह्याच्यापेक्षा कोणा पाहिजे होता.
म्हणजे म्हणजे
तिकडं टाकले का नाही असा पाहिजे होता, म्हणजे मस्त दिसलं.
तसा नाही ना अहो.
नाही बस, बरोबर आहे ते पण.
आपल्याला ज्या लागणाऱ्या चार भरण्या त्या उचलता याव्यात म्हणून ते केलंय.
हा, बरोबर आहे.
आपलं साखर, मीठ,
आमचं काय आमचं
हा, म्हणजे आपल्या त्या डाळी बिळी तेवढ्यासाठी फक्त
मसाला, मीठ.
पटकिनी उचलता येत.
केलंय. खूप नाही किचकट केलं त्यांनी.
मग त्याच्यासाठीच म्हणते मी, तसलं पाहिजे होतं.
पण तो कोण उपयोगाचा नाही ना, असं ला सरसकट पाहिजे. तो कोण कसा फक्त हंडा कळशी काय छोटी ठेवायची.
नाही बसणार.
नाही नाही, बसणार नाही तिथं.
नाही बसणार त्याच्यात.
आता तुम्ही मिक्सर बिक्सर म्हटलं असं तर एक तिथं ह्या साईडला
नाही, मिक्सर इकडे आहे, या साईडला आहे.
ठीक आहे.
तिथं फक्त छोटासा मटका भेटतो किंवा काय तर नाहीतर आपली साबणं बिबणं जाऊ शकतात
मिक्सर हे बघा, मिक्सरला पॉईंट काढलाय.
पाण्याच्या बाटल्या बिटल्यासाठी ठीक आहे आपलं.
त्याच्यासाठी. हा, म्हणून तो कोण आपला असावा म्हणून करून घेतलाय, त्याचं काय विशेष महत्व नाही. ते बाथरूमचं व्हेंटिलेशनसाठी तिथे एक बाथरूमच आहे.
शी कशासाठी केलं?
बाथरूमला थोडी हवा नको का माऊली?
मग त्याला भिंत ही नाही, खिडकी
बाहेरून नाही टाकले.
नाही, बाहेर नाही,
नाही का?
तू कुठं काढायची?
वेगळे होतंय ना स्ट्रक्चर मध्ये, हे नाही आहे ना ते,
इथं नाही लावणार का?
काय तर
मग ते वेगळं दिसतंय ना ते.
लावणार की रे काहीतरी.
नाही लावलं तरी काय त्यात कोण जाणून?
आंघोळ तर करायचं तिथं, टॉयलेट थोडी आहे.
नाही, तिथे एक एक्झॉस्ट फॅन लावायचं ना बाथरूम.
मग इकडं टाकी वेगळी घेतली सगळं.
हा, इथं वेगळे, इथं वेगळे.
हा आहे ते.
इथं फ्लशचा प्रॉब्लेम आहे ना पाण्याचा, म्हणून मी टाकी बसवली त्या फ्लशसाठी.
पाईपलाईन तुम्हाला मग लांब पडली असेल की इकडं
नाही नाही, हिकडची कशाला घेतली?
नाही ना?
हिकडचं फ्लशचं पाण्याचं वे- टाकीच बसवली.
तुमच्या तिथंच होतं पहिलं बाथरूम.
हिथून हिथून आल्या, हिथून आल्या ना पाईप तुमचे.
बाथरूमच. हा,
नाही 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 नाही.
हिकडची लाईन वेगळीच आहे ना
हा.
पाठीमागूनच.
आणि हिकडची लाईन वेगळी आहे. बाथरूमचं पाणी आहे इथं. इथं टॉयलेट बाथरूम अटॅच आहे, त्यामुळे बाथरूमचा
अहो, हिचं किचन हिचं किचन होता की त्याचा तिथं आला गेला.
पिण्याच्या पाण्याची लाईन आहे बेसिंग.
ह्याची ह्याला आणि ह्याची ह्याला आहे. हे बाथरूम हे फक्त फ्लशसाठी टाकी बसवली.
आपला एवढा तर किचन येणार आमचा एवढा तरी येतोय का नाही किचन कुणास ठाऊक.
हा, आता बघायला लागेल माऊली.
येईल येईल आकाराचा.
एवढा आला तर ठीक आहे, कारण टॉयल्या बिल्या काढायच्या म्हटलं तर.